नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणीत सर्व पक्षीय मूक मोर्चा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या सर्व नेत्यांची मागणी, तर रस्त्यावर फिरू न देण्याचा मनोज जरांगे यांचा इशारा. वाल्मिक कराडला त्याच्या जवळच्याच लोकांकडून धोका, त्यावर धनंजय मुंडेंनी उत्तर द्यावे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार. आरोपींना मदत करणाऱ्यांना आधी अटक करा, मसाजोग प्रकरणी जरांगे आक्रमक, खंडणीतील सर्व आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी. देवेंद्र फडणवीस चुकीच्या लोकांनी वेढलेले, त्याचा परिणाम महाराष्ट्राला भोगावा लागत आहे, खासदार संजय राऊत. आज पकडलेले आरोपी हे प्यादे, बीडमधील दहशत शेंडीच्या वर, ती मोडण्याचे काम देवेंद्र फडणवीसांकडून सुरू, सुरेश धस. मुख्यमंत्र्यांकडून कामाच्या अपेक्षा, सुप्रिया सुळे यांचा पालकमंत्री नियुक्तीत विलंब होत असल्याच्या मुद्द्यावरून निशाणा. आणि फडणवीसांच्या निवडणूक विजयाला आव्हान, काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांची हायकोर्टात याचिका, सीएम कार्यालयातून हस्तक्षेप झाल्याचा आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज परभणीमध्ये सर्वपक्षीय, सर्वजातीय, सर्वधर्मीय, सकल मराठा समाज व अन्य संघटनांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड असा मूक मोर्चा काढला. जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर सकाळपासूनच परभणीच्या सर्व तालुक्यातून एका पाठोपाठ एक मोठ्या संख्येने वाहने दाखल झाल्यामुळे गंगाखेड, जिंतूर, पाथरी व वसमत रस्त्यावरील वाहतूक पूर्णतः कोलमडली होती. हातात भगवे झेंडे, भगवे रुमाल, निषेधांचे फलक तसेच स्वर्गीय देशमुख यांच्या प्रतिमेसह हजारो तरुणांसह महिला व अबालवृद्ध अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने दुपारी एक वाजण्याच्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात या मोर्चाचा समारोप झाला. या मोर्चात स्वर्गीय देशमुख यांच्या मातोश्री, भाऊ, बहीण, मुलगी व मुलगा तसेच मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, नरेंद्र पाटील, ज्योतिताई मेटे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर यांच्यासह सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. या मोर्चादरम्यान परभणी पोलिसांनी अत्यंत तगडा बंदोबस्त लावला होता. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील फरार असलेले आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना आज सीआयडीने पकडून केज न्यायालयात हजर करण्यात आले असता त्या आरोपींना केज न्यायालयाने त्यांना चौदा दिवसांची कोठडी सुनावली आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना आजच पहाटे सीआयडी आणि एसआयटीच्या पथकाने संयुक्त कारवाई करत पुण्यातून अटक केली. सुनावणी दरम्यान सीआयडीने पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्यासमोर बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याबरोबरच पोलिसांची मलिन झालेली प्रतिमा उंचावण्याचे असे अनेक आव्हाने आहेत. याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक हे जिल्ह्यातील सर्व परिस्थितीचा आढावा घेत काम करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यांनी बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे अंतर्गत तक्रार निवारण कक्ष सुरू केले आहेत. या तक्रार निवारण कक्षात संबंधित ठाणे प्रमुख त्या त्या ठाण्याअंतर्गत असणाऱ्या नागरिकांच्या समस्या सोडवतील. जर त्यांच्या लेवलवर समस्या सुटल्या नाहीत तर त्या समस्या पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यात येतील. आज सर्व पोलीस ठाणे अंतर्गत तक्रार निवारण केंद्रामध्ये अनेकांनी आपल्या तक्रारी नोंदवल्या. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सुरू केलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल बीड जिल्ह्यातील जनतेकडून त्यांचे कौतुक होत आहे. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले व सुधीर सांगळे यांना सरपंचाचे अपहरण करण्यापूर्वी लोकेशन देणारा मसाजोग येथील सिद्धार्थ सोनवणे याला देखील एल सी बीच्या पथकाने मुंबईचे उपनगर कल्याण येथून बेड्या ठोकल्या आहेत. सिद्धार्थ सोनवणे याने संतोष देशमुख यांचे लोकेशन दिल्यामुळेच मारेकरी हे देशमुख यांच्यापर्यंत पोहोचू शकले. जर त्याने लोकेशन दिलेच नसते तर कदाचित देशमुख यांची हत्या टळलीही असती असे बोलले जात आहे. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा गावातच होता. देशमुख यांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सुरुवातीला तपास करत असताना अपहरण करण्यापूर्वी कोणीतरी जवळचाच व्यक्ती आरोपीला लोकेशन देत असावा असा पोलिसांना संशय होता. लोकेशन देणाऱ्यांचा पोलीस शोध घेत असल्याची कुणकुण सिद्धार्थ सोनवणे याला लागली. त्यामुळे घटनेच्या दोन दिवसानंतर तो गावातून फरार झाला. तो फरार झाल्यानंतर त्याच्या संदर्भातील गोपनीय माहिती एल सी बी पोलिसांनी मिळवली आणि त्यानंतर सिद्धार्थ हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची खात्री पोलिसांना पटली. त्यामुळे पंधरा दिवसांपासून एल सी बीचे पोलीस त्याच्या मागावर होते. सिद्धार्थ सोनवणे हा फरार झाल्यानंतर मुंबईत लपून बसला होता. त्याने या काळात वेगवेगळी पाच सिम कार्ड देखील वापरली होती. एल सी बी पोलिसांना त्याचे मुंबईतील लोकेशन मिळताच त्या ठिकाणी जाऊन सापळा रचला आणि तो एका उसाच्या गाड्यावर काम करत असताना पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता चौदा दिवसांची पोलीस कस्टडी त्याला दिली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P S I Mahesh Vigne, Tulshiram Jagtap, Vikas Waghmare, Bhagwat Shelar, Ganesh Marade, Vicky Survase यांनी केले आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केज तालुक्यातील मौजे सातेफळ येथील संत भगवान बाबा यांचा फोटो असलेले बॅनर फाडल्याप्रकरणी इसू पोटगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून दीपक प्रल्हाद घाडगे राहणार सातेफळ तालुका केज या आरोपीस अटक करून त्यास आज केज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दोन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे हे करत आहेत.
आज शनिवार दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयात गणित विभागामार्फत राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यात आला. थोर गणित तज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने महाविद्यालयात गणित बुद्धिमत्ता चाचणी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि पोस्टर स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या व पारितोषिक वितरण देखील करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पाथर्डी येथील दादा पाटील राजळे कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर डी एन कांडेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे हे होते. महेश तोत्रे, चैतन्य लाडके यांनी कार्यक्रम संयोजनाची तयारी उत्कृष्टरित्या पार पाडली. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य युवराज सुडके, प्राध्यापक योगेश रोकडे, प्राध्यापक कल्याणी भैरट, प्राध्यापक आदम शेख, प्राध्यापक आरती फलके, प्राध्यापक निसार शेख, प्राध्यापक अमृता व्यवहारे, प्राध्यापक सुशील शिंदे, प्राध्यापक महेंद्र मडके, प्राध्यापक श्याम पोटफोडे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी जयश्री शेळके, कुमारी ज्ञानेश्वरी अरबड तर आभार युवराज आढाव याने मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. पाटोदा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमळनेर येथे सावित्रीबाई फुले जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मुख्याध्यापक डोळेसर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वक्तृत्व, निबंध, रांगोळी, गीत गायन अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या विविध स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपले कलागुण दाखवून उपस्थितांची मने जिंकली. यामध्ये समीक्षा सावंत, कार्तिक पोकळे, वेदांत पोकळे, गीत गाडे, सार्थक भांगे, गणेश कांबळे, शिवप्रसाद सावंत, रुद्रेश्वर पोकळे तर श्रावणी अष्टकर, नक्षत्रा बेद्रे, शुभदा पोकळे, श्रेया हळदगुणे, ईश्वरी हळदगुणे, ईश्वरी पोकळे, श्रद्धा गाडे, श्रेया जाधव, आर्या पोकळे, लक्ष्मी गाडे, आरती जाधव, आरोही पोकळे, श्रीरंग बेद्रे यांनी उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी Gosavi sir, Shri Zagade sir, Anand Pawar sir, Kale madam, Jadhavar madam, Priyanka Pokale, Uma Kadam madam, शालेय समिती अध्यक्षा राजश्री पोकळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चिरंजीव अंतरिक्ष पात्रुडकर व चिरंजीव श्रीरंग बेद्रे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमळनेर येथील सर्व शिक्षक, कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.